आपण एखाद्या व्यक्तीला अत्यंत निर्मळ मनाने मदत करतो, अत्यंत आपुलकीनं मदत करतो, आपलं समजून मदत करतो आणि हेच प्राणी आपल्यावरती उलटतात. म्हणजे एखाद्याला आपण अत्यंत सजवतो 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 आणि त्याला घोड्यावरती बसवतो आणि नंतर तोच प्राणी आपल्याला आपल्यावरच तो घोडा सोडून देतो. म्हणजे ह्या सगळ्यामध्ये आता तू प्रत्येकाला हा अनुभव आला असेल की आपण एवढं एखाद्याचं चांगलं केलं, आपण एक एवढं एखाद्याला मदत केली आणि त्याच बाबाने आपल्यावरती, म्हणजे ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, बरं तुझं खरं असू दे पण माझं खोटं कशाला करतो, पण असं होतं. त्यामुळे कोणालाही मदत करताना, कसलीही मदत करताना, कुठेही मदत करताना, कितीही मदत करताना हातचा राखून करा, नाहीतर काय होतं हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आता त्यासाठी आपल्याला जायचं आहे आपल्या मुंबईमध्ये. मुंबई या ठिकाणी मालाड पश्चिमचा भाग आहे, त्या ठिकाणची मालवणी मार्वे रोड आहे, त्या भागात राठोडी परिसर आहे. आता या ठिकाणी राजेश चव्हाण नावाचा एक तरुण राहतोय, वय साधारण तीसच्या आसपासचा आहे आणि रोजंदारीवरती तो काम करतो आहे. त्याच्याबरोबर ती त्याची बायको आहे, तिचं नाव आहे पूजा चव्हाण आणि यांना एक मुलगी आहे, तिचं वय साधारण दहा बाराच्या आसपासचं आहे आणि एक मुलगा आहे, तो आठ वर्षाचा आहे, आठ दहा वर्षाचा आहे आणि ते मुलं शाळेमध्ये जातात, ते हे लोकं भाड्याच्या खोलीमध्ये राहतात आणि अशा पद्धतीने यांचा संसार चाललेला होता. अत्यंत सर्वसामान्य अशी ही परिस्थिती आहे. तारीख होती तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता या दिवशी संध्याकाळच्या वेळी पती कुठेतरी बाहेर गेला होता किंवा घरातनं बाहेर गेला आणि नंतर घरी आलेलाच नव्हता. आता कुठं गेला कुठं गेला बायकोनं शोधलं, त्याला फोन लावला, तपास करण्याचा प्रयत्न केला, पण नवरा काही घरी आलेला नव्हता. रात्रभर ती बिचारी काळजीमध्ये होती आणि त्यानंतर मग आता पती गायब झालाय हे त्यानं शोधलं, नाही सापडला, कॉन्टॅक्ट केलं, नाही कॉन्टॅक्ट झालं. त्यानंतर मालवणी पोलीस आहे, त्या पोलिसात ती गेली आणि आपला नवरा गायब झालाय अशी माहिती तिनं दिली. आता पोलिसांना माहिती मिळाली, पोलिसांना फोटो मिळाला, पोलिसांना काही कसा गेला, काय गेला, काय कपडे कशी घातली होती वगैरे, म्हणजे जे वर्णन जे आहे ते वर्णन तिनं सगळं सांगितलं आणि मग पोलिसांनी तपासाला सुरुवात केलेली होती. तपासामध्ये पोलिसांनी त्या भागातले C C T V footage जे आहेत तर ते फुटेज तपासले. तर त्यावेळेस लक्षात आलं की त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक एक व्यक्ती आहे आणि जो गायब झालेला आहे तो राजेश आणि या राजेशची बायको, असे तिघे मिळून कुठेतरी टू व्हीलरवर चालले होते. आता प्रश्न हा होता की ही बायको म्हणते की नवरा गायब झालाय, नवरा गायब झालाय आणि त्याच रात्री हे तिघंजण म्हणजे नवरा, बायको आणि अजून एक कोणीतरी व्यक्ती, म्हणजे तो गाडी चालवत होता, मध्ये नवरा बसला होता, पाठीमागं बायको बसली होती आणि हे तिघं कुठेतरी चाललेले होते. आणि ही लगे दुसऱ्या दिवशी येते आणि म्हणते की माझा नवरा गायब झालाय. मग हे कुठंतरी संशयाला जा जागा होती. मग पोलिसांनी तिला बोलवलं, तिला विचारलं ही तिसरी व्यक्ती कोण आहे.
तिनं सांगितलं की याचं नाव आहे इम्रान मंसुरी आणि हा इम्रान मंसुरी जो आहे तो तिचा पती राजेश जो आहे त्या राजेशचा पती होता, आपलं सॉरी मित्र होता. आणि मग पोलिसांना संशय आला की हा मित्र गाडी चालवतोय, दुसरा मित्र मागं बसलाय आणि त्याची बायको एवढ्या रात्रीचं मागं बसलेली आहे. त्यामुळे मग पोलिसांनी त्यांच्या तपासाची दिशा बदलली आणि त्यांनी त्या पूजाला आणि मंसुरीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात झाली. आणि आता एकतर कसं असतं, पोलिसांना एवढा मोठा अनुभव असतो, त्यामुळे कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय ह्या सगळ्या गोष्टी त्यांना बोलता बोलता कळून जातात. त्यामुळे यांना जाणवलं की ही पूजा आणि हा मंसुरी हे काहीतरी यांचं काहीतरी खबडबं दिसतंय आणि हे काहीतरी खोटं बोलतायत. हे कळल्यानंतर पोलिसांनी त्यांना मग उलटपालट आणि पोलिसी पद्धतीनं मग त्यांची चौकशी करायला सुरुवात झाली आणि त्यांनी कबूल केलं की त्या रात्री त्यांनी तो राजेश जो आहे या नवरा या बायकोनं आणि त्या मंसुरीनं म्हणजे त्या राजेशच्या मित्रानं त्याला प्रचंड दारू पाजली आणि घर तो दारू पाजल्यानंतर टिंग झाला. टिंग झाल्यानंतर घरामध्ये मुलं होती, त्या मुलांच्या समोर यांनी किचनमधून चाकू आणला आणि त्या चाकूनं त्याचा गळा चिरला. आता आपल्या बापाला आई कापते आहे किंवा तो बापाचा मित्र कापतोय त्याचा गळा बकऱ्यासारखा कापतोय आणि हे ती मुलं बघतायत. त्यावेळेस या आईनं त्या मुलांना धमकी दिली आणि त्या बापाला बकऱ्यासारखा कापला. पोरं घाबरलेली आहेत, पोरांना काही सुचत नाही, लहान आहे, आठ दहा वर्षाची मुलं आहेत. आणि नंतर मग त्या त्याचा मर्डर झाला, त्याचं मुंडकं कापलं, गळा कापला आणि त्यानंतर त्याचा त्याचा जीव गेल्यानंतर मग ते रक्त वगैरे चादरीनं कपड्यानं वगैरे साफ केलं. त्यानंतर त्यांच्या अंगावरचे जे कपडे होते ते त्याचं म्हणजे ते सगळे काढून टाकले, नंतर साफसफाई केली, कपडे बदलले आणि नंतर ती जी बॉडी आता करायची काय, मग आता त्या बॉडीतलं एक म्हणजे त्याच्या गळ्याला काहीतरी असं फडकं गुंडाळलं आणि म्हटले याला आता बाहेर घेऊन जायचा आणि कुठेतरी डंप करून टाकायचा. आणि नंतर मग त्याला मग आता तो जो त्याचा मंसुरी होता, मित्र होता, तर त्या मित्रानं गाडी काढली, पाठीमागं मध्ये त्याला ती डेड बॉडी जी आहे तिला बसवलं, पाठीमागं ती बायको त्या बॉडीला घेऊन बसली आणि त्याच्या गळ्याला एकतर बांधलेलं होतं त्यामुळे रक्त जरी आलं तरी ते बाहेर येत नव्हतं आणि आता बॉडी उभी होती त्यामुळे जे रक्त येत होतं ते त्याच्यामध्येच त्या का म्हणजे गुंडाळलेलं होतं फडकं त्याच्यामध्येच ते झिरपून जात होतं. त्याच्यानंतर मग राठोडी परिसरामधलं खारफुटीचं झाडं येत ना, तर त्या झाडामध्ये ती बॉडी टाकून देण्यात आली होती. आणि नंतर मग आता हे सगळी माहिती त्या बायकोनं आणि त्या प पतीच्या मित्रानं मनसुरीनं पोलिसांना दिली होती. आता ही माहिती मिळाल्यानंतर मग पोलिसांनी ती बॉडी वगैरे ताब्यात घेतली आणि घटनास्थळी मग पोलिसांना चाकू मिळाले, कपडे मिळाले, ते सुद्धा पोलिसांनी जप्त केलेले होते. पण एक एक मित्र आणि एक बायको हे असं का करेल, तर ह्याच्या पाठीमागची कहाणी जी आहे ती डोक्याला हात लावण्यासारखी आहे किंवा आपल्याला सावध करणारी आहे. तर राजेश आणि मनसुरी हे एकमेकांचे अत्यंत चांगले मित्र, अत्यंत जिवलग मित्र आणि हे दोघंही उत्तर प्रदेशच्या फैजापूर भागामध्ये राहणारे होते. आता तिथं लहानाचे मोठे झाले, एका शाळेमध्ये जात आहेत किंवा एका गावामध्ये राहत आहेत आणि अगदी लंगोटी मित्र म्हटलं तरी चालेल.
आता त्याच्यानंतर मग पुढं राजेशचं लग्न होतं. राजेशचं लग्न झाल्यावर राजेश मग इकडं मुंबईला आला आणि मुंबईला आल्यानंतर मग चार पैसे मिळवायला लागला. चार पैसे मिळवत होता आणि त्यानंतर मग आता मित्रांचं येणं जाणं असायचं. तर मग ह्या राजेशनं त्याला सांगितलं, मनसुरीला सांगितलं की अरे बाबा तू पण इकडं ये, इथं कसं आहे मुंबईमध्ये भरपूर पैसा आहे आणि त्याच्यामुळे मग आपलं पण पोट भरतं आणि आपल्या परिवाराला पण त्याचा फायदा होतो. त्याच्यामुळे मग त्या मनसुरीला यानं बोलून घेतलं. साधारण तीन महिन्यापूर्वी हा मनसुरी मुंबईमध्ये कामधंद्यासाठी आला. कामधंद्यासाठी आल्यानंतर आता राहायचं कुठं? तर मग आता हा म्हटला अरे कुठं राहणार तू, माझ्याकडं राहा, मी तुझा भाऊ, तू माझा भाऊ आणि आपण एकत्र राहू असं तसं. आता ह्याचं लग्न झालेलं आहे, याला दोन मुलं आहेत, तरीसुद्धा यानं आपल्या मित्राला आपल्याच घरामध्ये राहायला जागा दिली. राहायला जागा दिली. त्याला म्हटलं हे बघ तू काम शोध, तुला काम मिळत नाही तोपर्यंत तू माझ्याकडे राहा, काम मिळाल्यानंतर तुला चार पैसे मिळायला लागल्यानंतर तुझ्या तू नवीन जागा घे किंवा नवीन ठिकाणी भाड्यानं जा. आणि असं इतकं त्याला ते समजून घेतलं, अगदी सख्ख्या भावाच्या वर यानं त्याला जीव लावला होता. आणि तो आता त्या मित्राच्या घरामध्ये राहत होता. आता मित्र, त्याची बायको आणि दोन पोरं आणि हा अशा पद्धतीनं तिथं राहत होते. आणि कसं असतं, एखाद्याला काळजामध्ये जागा द्या, पण घरामध्ये जागा दिल्यानंतर मात्र सातबाराचा उतारा तिथं तो काढतच असतो. आणि त्यानं तसा उतारा काढायला सुरुवात केली. काही माणसं अशी असतात की जे खालच्या ज्या घरात खातात त्याच घरामध्ये त्याच घराचे वासे मोजत असतात. आणि काही दिवसामध्येच या मनसुरीनं ती जी पत्नी आहे पूजा, म्हणजे मित्राची बायको आहे, त्या बायकोवरती नजर टाकायला सुरुवात केली. त्या बायकोला पटवायला सुरुवात केली, तिच्याशी जवळीक साधायला सुरुवात केली. विचार करायला पाहिजे होता की अरे हा माझा जिवलग मित्र आहे आणि त्या मित्रानं मला त्याच्या घरामध्ये जागा दिली, त्याच्या मनामध्ये जागा दिली, त्याच्या काळजामध्ये जागा दिली. अरे ह्या मित्राचा माझ्यावर एवढा विश्वास आहे की हा मित्र त्याच्या घरात जागा देतोय, त्याच्या घरामध्ये राहायला जागा देतो, एवढं सगळं असताना सुद्धा त्याच्याच बायकोवरती अशा पद्धतीनं नजर टाकायला सुरुवात केली आणि ती सुद्धा याच्याबरोबर ती अशा पद्धतीनं यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण होतात. आणि हे प्रेमसंबंध केवळ दोन ते तीन महिन्यामध्ये एवढं सगळं झालं. आणि त्याच्यानंतर या दोघांनी मिळून म्हटले की आता आपल्याला एकत्र यायचं आहे, मला तू आवडते आणि तुला मी आवडतो, मग आवडावडी होते, आणि आता म्हटले त्याला मारून टाकू आपण. आणि हा जिवलग मित्र तयार होतो का तर त्याची बायको आपल्याला मिळावी म्हणून आपल्या सख्ख्या मित्राला, जिवलग मित्राला मारण्याचा कट रचला जातो. आणि बायकोला पण हा पाहिजे होता, हिला ते पाहिजे होती, अशाच पद्धतीनं सगळं ती बायको तयार होते आणि तो प्रियकरही तयार होतो. आणि त्याच्यानंतर मग त्याचा खून केला जातो. आता तो कसा केला हे मी सुरुवातीला सांगितलेलं होतं. आता त्यानंतर पोलिसांना ज्यावेळेस तपासाला तपास करत होते त्यावेळेस ह्या पूजानं आणि मनसुरीनं पोलिसांची सुरुवातीला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण नंतर मात्र नऊ फेब्रुवारीला दोघांनाही पोलिसांनी अटक केलेली होती. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? प्रचंड मोठा धडा. पाठीमागं मी मला वाटतं मी दहा पंधरा वीस पंचवीस वेळा तरी सांगितलं असेल की मित्र आणि कुत्रं दोघांनाही घराबाहेर ठेवा, घरात आले की ती मंडळी घाण करायला सुरुवात करतात. आणि म्हणजे कसं असतं, मी आता बोलता बोलता सांगितलं ना की एखाद्याला तुम्ही हृदयात जागा द्या, घरात जागा देऊ नका, नाही तर सातबाराचा उतारा तो स्वतःच्या नावावर करून घेतो. आणि असंच होतं, त्याच्यामुळे सावध राहायचं. जे डी एस डी बघतायत त्यांच्या ही गोष्ट लक्षात आलेलीच असेल, त्यामुळे ती मंडळी सावधच, जे रेग्युलर पाहतायत ना ती मंडळी तर सावधच असणार आहेत. त्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं आपण म कुणाला तरी मदत करावी, आपण कोणाला तरी साथ द्यावी, कोणाला तरी मदतीचा हात द्यावा वगैरे वगैरे वगैरे. बाबांनो, तुम्हाला कुणालाही मदत करायची, कुणालाही मदत करा, कुणाला साथ द्यायची, कुणालाही साथ द्या, काही त्याच्याबद्दल वाद नाही. फक्त एवढं गोष्ट लक्षात ठेवायची की आपण काहीतरी हातचा राखून काम केलं पाहिजे. कारण आपण समजा एखाद्या निर्मळ मनाने एखाद्याशी वागतो, तुम्हाला काय वाटतं की सगळी माणसं तशीच वागतात का? सगळी माणसं त्याच पद्धतीने निर्मळ मनाने वागतात का? त्यांचं मन एवढं साफ असतं का? असं कधीच नसतं. कसं असतं, एखादा अडचणीत असतो त्यावेळेस तो बिचारा ए मला पैसे दे ना, माझ्या अडचणी असं असं बोलतो. आणि ज्या दिवशी तुम्ही त्याच्याकडे पैसे मागायला जाता, अरे मी काय पैसे उडवायला लागलोय का तुझ्या, आणि तू तुला त्याला पुरावा काय होता माझा असं आणि तसं, अरे पैसे मागताना तू असं बारीक तोंड केलं आणि पैसे गे मागायला गेल्यानंतर म्हणजे पैसे त्याला पाहिजे होते तर त्याने बारीक तोंड करून उंदरा त्या मग काय म्हणतात उंदरासारखं तोंड केलं आणि पैसे मागायला गेलं की वाघासारखा झाला. म्हणजे ह्या आमचेच पैसे घेऊन सुद्धा असं, म्हणजे लोक असे उलटतात. आणि त्याच्यामुळे आता ह्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं त्यानं स्वतःच्याच घरामध्ये त्याला राहायला जागा दिली होती, त्याच्यामुळं एक अंतर ठेवायचं, प्रत्येकाशी वागताना प्रत्येकाशी बोलताना एक सुरक्षित अंतर ठेवा आणि मनातल्या सगळ्याच गोष्टी कोणाला सांगत जाऊ नका आणि इतकंही कोणाला जवळ करू नका की आपलंच अस्तित्व संपून जाईल. आणि एक आपल्या डी एस डीच्या प्रत्येकाला परत एकदा एक वाक्य सांगतो की आपण कुणाचं नुकसान बिलकुल करायचं नाही, कुणाचं वाईट होईल असं करायचं नाही, कुणाचं वाटोळं होईल असं बिलकुल म्हणजे स्वप्नातही कुणाच्याबद्दल वाईट चिंतायचं नाही. पण जर आपलं कोणामुळे नुकसान होणार असेल तर तिथं सावध व्हायचं आणि आपला स्वार्थ साधून घ्यायचा. कारण आपण चांगलं वागायचं याचा अर्थ असा नाही की दुसऱ्यांनी यावं आणि आमचं नुकसान करावं, दुसऱ्यांनी यावं आणि आम्हाला म्हणजे आम्हाला आमच्याशी कसंही वागावं असं नाही. आम्ही तुमच्याशी नीट वागतोय, तुम्ही आमच्याशी नीट वागावं. आणि ज्याला तुम्ही दोन रुपये दिले त्याच्याकडून दोन रुपये वसूल करा, हा न्याय आहे आणि म्हणजे हा व्यवहार आहे आणि व्यवहाराने वागलं पाहिजे, व्यवहाराने जगलं पाहिजे. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.